नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला कोबीची भाजी करायची, तेही चवीला एवढी भारी होती ना, तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. तर मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकले. तेल छान गरम झालं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि हिंगही टाकल्याच्या नंतर ना आपल्याला लसूण टाकायचं आहे. मी इथे लसूण कट करून घेतलं आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ठेचून टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना 2 मिरच्या घेतल्यात मी कट करून, त्या टाकायच्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, तिखट वगैरे लागतात तशा. त्यानंतर ना कढीपत्ता टाकला आहे आणि हे 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहे. त्यानंतर ना मी इथे सफेद उडदाची डाळ घेतली, ती टाकायची. भिजत वगैरे घातली नव्हती, तशीच घेतली, तशीच टाकायची. तुम्ही उडदाच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ किंवा मग तुरीची डाळ टाकली तरीसुद्धा चालेल. ती 1 मिनिटभर परतून घ्यायची, हलकीशी अशी लाल होईपर्यंत. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हळद टाकायची. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा, मी इथं कोबी असं पातळ असं चिरून घेतलेलं आहे, उभा उभा. अशा प्रकारे कोबी जर चिरून घेतलं ना, खरंच खायला खूप छान लागतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. त्याच्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे एकदम पातळ असं चिरून घ्या कोबी. शिजतोसुद्धा पटकन, फार वेळ लागत नाही शिजायला. तर हे कोबी ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हां, तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर ना पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच तुम्ही एकदा अशा प्रकारे कोबीची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. जी आपण डाळ टाकली ना ती अशी दाताखाली लागते ना, त्यावेळेस खूपच छान लागते. असं थोडंसं कडक कडक खायला खूप भारी लागते. ज्यांना कोबी आवडत नाही ना ते सुद्धा खातील, त्याच्यामुळे नक्की अशा प्रकारे एकदा करून बघा. तर आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर ना आपल्याला 2 मिनिटांनी झाकण काढून भाजी हलवून घ्यायची. मी हे 2 ते 3 वेळा चेक केलं होतं आणि त्यानंतर ना आता हे बघा, आपली भाजी पूर्णपणे झालेली आहे. पाहू शकता दिसायला किती छान दिसते. असं वाटतं ना की आत्ताच गरम गरम खायला घ्यावी तांदळाच्या भाकरीसोबत, नाही तर मग बाजरीची भाकर, चपाती कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते खायला, नक्की करून बघा. त्यानंतर ना आपल्याला भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, सगळं मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. तर आपली रेसिपी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.